Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कारण मी तुम्हाला सांगतो, माझं पोट एवढं भरलेलं आहे आता तुमच्या उपस्थितीने आणि प्रतिसाद जो प्रचंड दिला त्याबद्दल मी मनापासून आज भरण्यापोटी जातो आहे. मित्र, सुरुवातीला बनसोडेला मी धन्यवाद देतो आणि त्यांना भेट देतो. त्यांच्या पोटाचं ऑपरेशन मी करणार आहे. त्यांना मजा वाटत असेल. तुम्हाला माहिती आहे, मी टंझानियाला जातो व्यवसायानिमित्त. एवढंच पोट असलेले माझे मित्र तिथे आहेत. ते 4 वेळा MP झाले. 6 महिन्यांनी माझ्याकडे येतात आणि ते अनिकेत पेक्षाही बारीक झाले. ते अनिकेतला बोललो, 12 लाख रुपये खर्च येतो, मी तो करीन. रिलायन्स मध्ये त्यामध्ये आहे. पण का करतोय पण सांगतो. काही भाषणाची सुरुवात होण्यापूर्वी माढा आम्ही का मागतो? रामदास आठवलेंना आम्ही 4 वेळा इथनं पाठवले होते, आमची 1.5 लाख मतं घेऊन. हे विसरू नका. विचार करा, आम्ही पुरोगामी विचारले होते. बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि शाहू महाराजांचे विचार घेऊन अनेक वर्ष, जवळ 70 वर्ष या महाराष्ट्रात आम्ही लढतो आहोत. त्याची जाणीव प्रत्येक वाडीमध्ये तुम्ही दिली पाहिजे आणि तुमच्या जीवावर आम्ही माढा या ठिकाणी मागतो आहे. आणि म्हणून ते लोकसभेनंतर ऑपरेशन करायचं का आधी करायचं मी ठरवतो. मित्र, नाही, आपण एकदा शब्द दिला की कायम असतो, अगोदर वगैरे नाही. मी पहिले सांगितलेलं, अगोदर नाही, आपण एकदा शब्द दिला तो कायम असतो. मी सुरुवातीला रोहित पवार नाहीये, पण रोहित पवारांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल जो आदर दाखवला, ज्या पद्धतीने त्यांची भाषणामध्ये अनेक वेळा आमचा सन्मान केला. मिरवणुकीमध्ये ते बोलत असताना 17 वेळा हे जेवण न घेता, कुठलं नाही खाता, पाणी न पिता चालणारा कार्यकर्ता या महाराष्ट्रात फक्त शेका पक्षाचाच आहे.
एकदा नाही, चार वेळा ते बोलले की या पद्धतीने ज्या पद्धतीचं आपलं नाव आहे, ज्या पद्धतीचं आपली या ठिकाणी सन्मान आहे आणि जो प्रामाणिकपणा आहे तो पुढल्या पिढीने आपण चालवला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आम्ही आमच्यापर्यंत हे चालवलं. जय पराजय होत असतात, जय पराजयामध्ये आम्ही कधी पर्वा केली नाही, परंतु आम्ही आमची सन्मान आणि आमचा निष्ठा कधी आम्ही सोडली नाही. हा मला आम्ही मोठा सन्मान समजतो. विधिमंडळामध्ये काम करताना संख्या आमची कमी असेल, पण विधिमंडळामध्ये शेका पक्षाचा आमदार हा बांधिलकी घेऊन बोलतो. शेका पक्षाचा आमदार हा त्या ठिकाणी सर्वसामान्यांचे आणि कष्टकऱ्यांचे प्रश्न घेऊन सातत्याने बोलण्याची पिढ्यान पिढ्या परंपरा विधिमंडळामध्ये आम्ही आजपर्यंत सोडली नाही. आणि म्हणून बोलतो, या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये वाद नाही. जे कार्यकर्त्या बहुमताने चालणारा आणि बहुमताचे विचार करणारा पक्ष आहे. याच मतदारसंघात मी उमेदवारी जाहीर करायला आलो होतो, उमेदवारी जाहीर सुद्धा केली होती. सरचिटणीस म्हणून मी उमेदवारी पण जाहीर केली की तुमच्या पाठपुराव्याने, तुमच्या एकीने, तुमच्या मनाप्रमाणे झालं ना. अरे माझा अधिकार घेऊ नका, एकदा घेतला, एकदा घेतला माझा अधिकार, मी बोलतो, मला बोलून द्या. म्हणून माझं म्हणणं आहे, सांगोल्याचा मतदार आणि सांगोल्याचा कार्यकर्ता वेगळा आहे. महाराष्ट्रातला इतर जिल्ह्यातला कार्यकर्ता आणि मतदार वेगळा आहे शेका पक्षाचा. सांगोल्याचा कार्यकर्ता जिद्दी आणि एकदम निष्ठेने असलेला मतदार आहे. आणि म्हणून त्याच्या शेवट करण्यापूर्वी मी चार पाचच गोष्टी बोलणार, कारण मला भूक भरपूर लागलेली आहे. मला 2 तासात सोडतो म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं, बरोबर? 2 तासात सोडतो आणि मी 3 वाजता सांगलीला मोर्चाला जाणार होतो आणि अलिबागहून निघाल्यापासून अजून जेवलेलो नाहीये. आणि म्हणून मी बाळासाहेबांना सांगितलं, मला डबा गाडीमध्ये द्या म्हणून.
मग मी जास्त काही बोलणार नाही, पण ज्या पद्धतीचे वक्तव्य इथल्या वक्त्यांनी भाषण केलेली आहे त्यांनी बोलण्यासारखं माझ्याजवळ काही ठेवलेलं नाही. पण रोहित पवाराचं मला एक कौतुक वाटतं. रोहित पवार पहिल्यांदा व्यवसायात आला आणि मागावून आमदार झाला. मी बोलतो ते लक्षात ठेवा. रोहित पवारांनी पहिला व्यवसाय उभा केला, 20-25 वर्ष त्यांनी व्यवसाय केला आणि आजोबाला मदती येण्यासाठी त्यांनी राजकारणात उडी घेतली. हे लक्षात ठेवा, याची तफावत केली पाहिजे. मी अनेक वेळा तुमच्या समोर बोललो, पुढाऱ्याचं उत्पन्न स्वतंत्र पक्षाचं पैशाचं हे जनतेला कळलं पाहिजे. जनतेला कळलं पाहिजे की या पुढारी जे बोलतो त्याचं उत्पन्न काय, तो कुठून पैसे आणतो आणि कुठून गाडी फिरवतो हे कळलं पाहिजे. आणि उत्पन्न नसेल तर आबासाहेबांच्या सारखा नेता सुद्धा काम करू शकतो हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. त्यांची सगळी मदत. आबासाहेबांकडे काय घर पण नव्हतं, घर पण नव्हतं, तुम्ही लोकांनी दिलेलं आहे, तुम्हीच लोकांनी पैसे उभे केले, तुम्हीच निवडणुका लढवल्या. सोडा, मी बोलतो ते चुकीचं आहे का? त्या पद्धतीचं राजकारण असलं पाहिजे. आणि मग रोहित पवारचा मला अभिमान वाटतो. मी विचार करतो की माझं स्वतंत्र मला कळतं, मी जनतेला सांगू शकतो माझं उत्पन्न काय, मी कुठून पैसे आणले, कुठून जातो, कुठल्या गाडीतून फिरतो, त्याचं उत्पन्न कळलं पाहिजे सर्वसामान्य माणसाला. जसे आबासाहेब गाडीत बसायचे, मी कितीतरी वेळा त्यांच्या बरोबर बार्शीच्या आधी कुरुडवाडी त्यांच्याबरोबर गेलो आम्ही चिकार वेळा गेलो. लोक प्रत्येक वेळा गाडीला कसा सलाम करतात ते आम्ही बघितलं. आमच्या पण गाडीला सर्वसामान्य जो माणूस सन्मान करतो. आपला पक्ष हा वेगळा पक्ष आहे, आपला पक्ष हा वेगळा आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणेच उमेदवार बदलला आणि अनिकेतला आपण आणला. तुमच्या मनात काय ते मला माहिती आहे, बोलण्याची काही गरज नाहीये. अरे पण आमच्याकडे काहीतरी अधिकार ठेवाल की नाही? कुठलं पण राजकारण आहे, बाकी करतो आपण, माढा मागतो, अमुक मागतो, हे सगळं आहे ना. आता मला जास्त बोलायचं जाहीर उमेदवारी कुठली जाहीर केली नाही, अलिबागची पण नाही. ऐका, ऐका, तुम्ही बोलताय, तुम्ही जास्त बोलताय, तुम्ही जास्त बोलताय. नाही, नाही, नाही. आता मी तुम्हाला सांगतो, बोलू नका, कारण आपण इंडियामध्ये आहोत. पहिला महाविकास आघाडीत आहोत, इंडियामध्ये आहोत. पहिल्या शेका पक्षाच्या जागा सुटल्या पाहिजेत इंडियामध्ये, आणि इंडिया सांगेल आपल्याला जागा मिळाल्या मग आपली उमेदवारी होते आणि ते तुम्ही उमेदवारी ठरवत आलेली आहे. पण तुमचा आदर नक्कीच करणार आहे एवढंच सांगतो, बाकी काय. मित्र, हे बोलत असताना दोन चार गोष्टी आपल्याला या ठिकाणी ठेवायला पाहिजे. सांकटची परिस्थिती आणि देशाची परिस्थिती, आपल्याला काय लोकांवर प्रेम तुटू जात नाहीये. पुढे आपल्याला जगायचं असेल, राजकारण करायचं असेल तर या देशामध्ये मोदी राजवट अजिबात आली नाही पाहिजे. मोदी राजवट म्हणतो मी, असं या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर असं कुठाही पंतप्रधानांनी किंवा कुठल्याही सत्तेदारांनी सांगितलं नाही. ते मोदी की सरकार, ते मोदी की गॅरंटी. अरे यांच्याकडे पैसे नाही, काय नाही, काय नाहीये, संसार नाही, काय नाही, पैसे तो कुठं गॅरंटी देणार? गॅरंटी आमच्या मताची आहे म्हणून तो निवडून आला. आणि त्या पद्धतीने करायचं, त्याचा मूळ भाग आपल्याला शोधून काढायचा आहे, त्या मूळ विषयावर आपल्याला त्या ठिकाणी फोकस करायचं आहे. आमचं म्हणणं आहे, आम्ही जाहीर सांगतो या ठिकाणी इंडिया आघाडीला आणि महाविकास आघाडीला या मतदारसंघामध्ये आम्ही 8 ते 9 वेळा काँग्रेसचा सुद्धा आमदार आमचे तोंडाचे मतभेद असताना निवडून दिलेले आहोत. आमची मतं नाहीत का? सांगोला मतदारसंघात मतं आहेत. या मतदारसंघात बार्शी आहे, माढा आहे, या ठिकाणी आपली 5-5, 10-10 हजार मतं धरली तरी 1.75 लाख मतं आपली या मतदारसंघात आहे. मग आपण काय मागू शकत नाही का? पण मागणार आहोत. आणि काळजी करू नका, मी मिरवणुकीमध्ये दोघांच्या खांद्यावर हात करून उभा होतो. तर होतो, माझी जबाबदारी आहे. गेल्या वेळेला या ठिकाणीच आपण पलीकडच्या शाळेमध्ये आपण मिटिंग घेतली, तुझ्या प्रदर्शन प्रसिद्धी प्रदर्शन होतं आणि त्या अनिकेतनी स्वतः स्पष्ट सांगितलं, पण त्याच्या भावना त्यांनी मांडायला नको का? ही शेका पक्षाचं वैशिष्ट्य आहे. शेका पक्षाचं वैशिष्ट्य काय? की ते लोकशाही आहे. मतभेद असले चर्चा करून आत्मटीका करायची, हे आपला गाव आहे. आम्ही आमच्या अभ्यास वर्गात शिकलो. आज मान्य सांगितलं, संघटना वाढवायची असेल, संघटना आणि संघटनेमध्ये आपल्याला चर्चा करूनच आपल्याला संघटना वाढवायची आहे. आणि मला वाटतंय या ठिकाणी मदत तुम्ही कोणाला दिली? शेका पक्षाला जरूर दिली, पण सांगोलेकरांच्याकडे उमेदवार किती आहे? फक्त आबासाहेब. तुम्ही आबासाहेबांना आतापर्यंत मतं देत आलेले.
आणि म्हणून या ठिकाणी ती चर्चा करण्याची आपल्याला गरज नाहीये. आणि म्हणून जी बंधन आहेत, मी बोललो तर अंतिम आहे. पहिल्यांदा आयुष्यामध्ये शब्द फिरवला, आपण तिकीट दिला आणि आपण बदलला होता का? बहुमताचा आकडा जास्त आहे. आणि मी सांगतो, आपल्याला मतभेद वाढवायचे नाही. अशा काही शक्ती आहेत ज्या अनेकांनी सांगितले आपल्यामध्ये, पण ते मतभेद लावायला मागतात, मतभेद वाढतील कसे बघतात, हे आपल्याला करून द्यायचे नाहीत. आणि मी सरचिटणीस आहे ते पण करून देणार नाहीये. दोन्ही मुलं आपलीच आहे आणि दोघांनाही आपल्याला वाढवायचं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या ठिकाणी आज उमेदवाराची मिटिंग होती. इंडिया आघाडीचा आपण इथे मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये आपण या ठिकाणी सारांश घेतला. पण या जिल्ह्यातला आणि महाराष्ट्रातला आज या मेळाव्याकडे लक्ष आहे आणि जास्त अनिकेतकडे लक्ष आहे. पण शेवटी ही बाबासाहेबांच्या रक्ताची, आबासाहेबांच्या रक्तातली पोरं आहे. ही वेडवाकडं काही दोघे करणार नाही, काळजी करू नका. आणि ती करण्याचा कोणी प्रयत्न पण करू नये तरी मी या ठिकाणी सांगतो. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्राचं साम्राज्य राजकारण जे चालू आहे त्या राजकारणामध्ये आज जे मोठ्या अपेक्षेने गेले होते 18 आमदार देऊ, ज्यांचे 18 आमदार आहेत त्यांना पाच जागा मिळतात. अजित पवार पण मोठ्या अपेक्षेने त्या ठिकाणी गेले आणि स्वतः ते 4च सीट मागतात. मग आपली इंडिया आघाडी एकदम भक्कम आहे आणि इंडिया आघाडीमध्ये कुठलेही मतभेद नाही. जे मतभेद तुम्हाला दिसतात केरळमध्ये दिसतात, एक आघाडी स्थापन होताना त्यांनी सांगितलं आणि तिथे दोनच पक्ष आहेत, एक काँग्रेस आणि दुसरं लेफ्ट फ्रंट, CPI CPM. मला बोलून द्या ना तुम्ही. नाही, असं नाही बोलायचं, मी खाली बसतो. नाही, मी खाली बसतो. इंडिया आघाडीमध्ये, कारण इंडिया आघाडीचा एक देश पातळीवरची जी कमिटी 28 पक्षाची आहे त्याचा एक मेंबर आहे. मला काही मतं स्पष्ट मांडताना किंवा बोलताना बंधन आहे. इंडिया आघाडीची जी मतं आहेत ती मतं देताना मी जबाबदारीने बोलतो, नाही ते बरोबर राहत नाही. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीचं ऑल इंडिया लेवलवर ठरलेलं आहे त्या पद्धतीचं आपण आपली धोरणं ठरवली पाहिजे. ममता आघाडी दोन्ही लढणार आहे ते पण ठरलं होतं. अरे मी बसू का खाली? नाही नाही, शिस्त होत नाही, शिस्त ना.
नाही नाही नाही, बाई बोला तुम्ही, बाई बोला. सर्वांना नम्रतेची विनंती आहे, आपला विचार हा आबासाहेबांचा विचार आहे. आबासाहेबांची
मंडळाची परवानगी लागते, चिटणीस मंडळात त्याची चर्चा होते आणि मग अधिकृत होते. गणपतरावांची सुद्धा आपण उमेदवारी कधी अशी जाहीर केलेली नव्हती. पण आता मी पण आता जवळ 20-25 वर्ष चिटणीस मंडळात आहे, नंतर सरचिटणीस झालो. त्याच्या आधी पण मी दरवाजातून आतून बघायचो, मंडळात बरोबर जायचो, कसं जायचो. तर मी तुम्हाला काय सांगतो, जे वातावरण आहे ते वातावरण ठेवलं पाहिजे. जो बोलत असेल
खाली बसा, खाली बस, ए बस खाली, ए बस खाली, ए बसा खाली, ए खाली बसा.
जो माझा अधिकारच नाही तर मी कुठे बोलू? जो माझा अधिकार नाही आहे तुमच्या भावना मी बोलू शकतो, पण मी मला अधिकार नाही एकट्याला, मी आपली हुकुमशाही आहे काय? आपण काय मोदी सारखं राजकारण करतोय? आपलं काय मोदी सारखं राजकारण करतोय? आणि मी या ठिकाणी एकच तुम्हाला आश्वासन करतो, ज्याप्रमाणे इंडिया आघाडीचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी आले, राज्य पातळीवरचे आक्रमक नेते हे रोहित पवार या ठिकाणी स्वतः आले, मला माहिती नव्हतं ते येणार ते. आणि कारण जे कारखाने विकलेले आहेत ते बिचारे असते तर त्यांना बरं वाटलं असतं. मी बोलतो म्हणून की एकटे रोहित पवारनी कारखाना घेतला नाही, तो नियमाने घेतलेला आहे. आणि ज्यांनी टेंडर भरली, कारण त्याचं जेव्हा टेंडर आली त्यावेळेला संचालक म्हणून मी त्या कमिटीमध्ये होतो. जे ऑब्जेक्शन घेतलं ते मी एबीसी बँकेत विचारलं फोन करून की 3 टेंडर भरली गेली, यांनी एक टेंडर भरले, तो रोहित पवारचा कॉन्ट्रॅक्टर होता बँगलोरचा, त्यांनी पण भरलं, ते त्याचे पैसे यांनी भरले, त्याच्यातून गेले असं त्याचं म्हणणं आहे. हे तुम्हाला पण कळलं पाहिजे.
तुम्हाला सर्वसामान्याला वाटतं काय नाही. आणि रोहित पवारनी जो कारखाना घेतला तो जी रक्कम ठरवली त्याच्यापेक्षा जास्त लिलावाची रक्कम त्यांनी जास्त घेतलेला आहे. कारण हे कारखाने विकताना एकटा विरोधी पक्षाचा मी एकटाच होतो पैबीसी बँकेत. जगदेश्वर घेतला अजित पवारनी, आम्ही विरोध केला, तो 20 कोटीला घेतला, 70 कोटी 66 कोटीला द्यायला मी भाग पाडलं, 3 वेळा त्याचं रिटेंडरिंग करावं लागलं. हा इथला विषय होत नाहीये. पण सर्वसामान्य माणसांमध्ये संभ्रम निर्माण करण्याची भूमिका साम्राज्य राज्यकर्त्यांना आहे, ती आपण मोडली पाहिजे आणि फोडली पाहिजे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीचे काम होतंय, त्यांना वाटतं की आम्ही ईडी लावली, त्याला आम्ही आतमध्ये घेतला, ती पुन्हा हे शुद्ध झाला तरी लोक त्याला स्वीकारतील, ते उद्याच्या निवडणुकीमध्ये कळणार आहे. आणि म्हणून आपली उद्या लोकसभेची निवडणूक आपल्याला फक्त आपण प्रागतिक आघाडीतून आपण दोनच उमेदवार मागितलेले आहेत, एक राजू शेट्टीचा मतदारसंघ आणि एक माढा आपण पहिल्यापासून मागितलेला आहे. हे डोळ्याबरोबर ठेवून तुम्हाला कळत नाहीये. आम्ही दोन भाऊ आमदार होतो, मीनाक्षी पाटील वेगळी होती, तिघांचंही वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. पंडित पाटलांचं असं आहे, अनिकेत सारखं असं बोलणार पंडित पाटलाचं त्याला माहिती आहे, परंतु माझं वेगळं आणि मीनाक्षी पाटलाचं एका बापाची तीन पोरं आम्ही आमदार झालो, तिघांचं वैशिष्ट्य विधिमंडळामध्ये वेगळं आहे. आणि तुम्हाला मी सांगतो की या ठिकाणी बाबासाहेब आपले शांत स्वभावाचे, पंढरीच्या जवळ वर्करी, अनिकेत माझ्यासारखा, अनिकेत माझ्यासारखा, या पद्धतीचं होणार नाही. सर्वांना बरोबर घ्यायचं आहे, पुन्हा याची चर्चा नको. आपली शिस्त आहे, आपले पुढारी आहे, जुने पुढारी आहेत, नवीन पुढारी आहे, सगळ्यांना आता मी 50% ओळखतो असं मला वाटतं. नावाने नाही ओळखतो तर चेहऱ्याने तर 100% ओळखतो. आणि म्हणून तो प्रश्न मिटलायला आपल्याला दाखवायचा आहे, आपल्याला दाखवायचं आहे. बाबासाहेब 11 वेळेला आबासाहेब या ठिकाणी निवडून आले, कमी जास्त मताने आले. उद्याचा विजय महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मताधिक्य असलेला उमेदवार आपला सांगोल्याचा असेल, कारण हे आकर्षण वेगळं आहे. आबासाहेबांबद्दल एक मिनिट बोलू नका. आबासाहेबांबद्दल वेगळी एक प्रतिमा महाराष्ट्रात आहे, आबासाहेबांबद्दल वेगळं प्रेम आहे. मग आम्ही जातीवर बोलत नाहीये. माढ्यामध्ये किती तक्रार आहे, बोलायचं का? आम्ही नाही बोलत, कारण आम्ही जातीपातीवर कधी मत मागत नाही. हे तुम्हाला सांगतो. या सगळ्या गोष्टीची चर्चा मी स्वतः करतो, हे तुम्हाला न्यायरित्या सांगतो आणि माझा प्रयत्न आहे, त्याच्यामध्ये काही प्रश्न नाही. आम्हाला काही हात दाखवायला नको आहे, मला नको आहे का? या पद्धतीचं काम आपण दोनच मतदारसंघ मागितलाय आणि तिसरा मतदारसंघ प्रागतिक आघाडीने मागितला होता, तो हितेंद्र ठाकूरांचा. पण हितेंद्र ठाकूरांची अजून भूमिका कळली नाही, ते नको नको बोलतात आणि म्हणून आम्ही त्यांना जोर लावलेला नाहीये. आणि म्हणून उद्याच्या निवडणुका होतात, याच्यामध्ये ज्या पद्धतीचं काम आहे, या ठिकाणी तुम्ही म्हैसाळ आणि टेंभू बोलता, पण एकच व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये मृत्यू ज्याला कळतो, या ठिकाणी पाणी आल्याशिवाय टेंभू आणि म्हैसाळचं मी मरणार नाही हे ज्यांनी सांगितलं ते यशस्वी करून दाखवलं. किती मोठी गॅरंटी आहे, तुम्ही बोलत नाही. आणि एक विक्रम आहे, जवळजवळ 6 किलोमीटर पहिला टप्पा आपला उंचीचा आहे. 6 किलोमीटर परत आला, नंतर 2 किलोमीटर परत पाणी वरती चढवलं, नंतर परत 1 किलोमीटर, म्हणजे किती झालं? 9 किलोमीटर पाणी टप्प्या टप्प्याने पंप करून या सांगोल्यात आणलेला आहे. हा म्हणतो मला वाटतं की या जागतिक विक्रम असेल. एवढं खाल्लं पाणी ऑफ करून इस्रायलला काय असेल ते मला माहिती नाहीये, परंतु एवढं पाणी उंच करून या ठिकाणी आलेलं आहे. आणि गेल्या अधिवेशनामध्ये मी मागणी केली, माननीय देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलं, भाई तुम्ही बोलता ते बरोबर आहे, या ठिकाणी सोलर लावा आणि सोलर लावून जे पाणी उचलण्यासाठी जो विजेचा खर्च होतो तो नष्ट कमी होईल किंवा होणारच नाही आणि त्याच्यामुळे हे पाणी आणखी वरती होणार आहे. नंतर हे पाणी जे मुंबईला पाणी जातं ते सर्व आपलं मराठवाड्याला वगैरे पाणी जाऊ शकतं, तुमच्याकडे पण येऊ शकतं. कोण्याचं पाणी हे भोगल्याने मुंबईकडे न्या, रायगडमध्ये त्याचं टाकी बांधा, छोटी स्टोरेज टँक करा आणि ते पाणी करा. आणि जे नाशिक वरून आणि ठाणे जिल्ह्यातून पाणी मुंबईला येतं ते बंद करा आणि इकडे घेऊया. म्हणजे मराठवाड्यामध्ये कुठे ही मागणी मी अर्धा तास चर्चा या अधिवेशनात या ठिकाणी केली होती. आणि म्हणून या ठिकाणी 3-4 प्रश्न मी या अधिवेशनात मांडले. मंत्री महोदय त्याचे गुलाबराव पाटील जे आहे, हे गुलाबराव पाटील नाही, अमळनेरचे गुलाबराव पाटील हे जनता दलाचे आमदार होते, प्रजा समाजवादी पक्षाचे ते नेते नातू आहे.
हा मंत्री जो आहे ना, मंत्री आहेत ते नातू आहेत आणि त्यांनी मला या अधिवेशनात शेवटचं आश्वासन दिलेलं आहे की कोणत्याच मी चारा छावणीचे पण पैसे या 15-20 दिवसात देतो असं मला त्यांनी ऑफिसमध्ये उभं राहून सांगितलेलं आहे. मी त्या प्रश्न विचारला होता. हे जिव्हाळ्याचे प्रश्न तुमचे 3-4 मी विधिमंडळामध्ये त्याचा फॉलोअप करून मी सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे. आणि म्हणून मित्र, की उद्याची जी निवडणूक आहे ही पहिली निवडणूक लोकसभेची आहे. लोकसभेसाठी आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आणि ही आम्ही लोकसभेची निवडणूक ही आबासाहेबांना खरी श्रद्धांजली त्यांना त्यांच्या घरातला माणूस निवडून द्यावी अशी आम्ही महाविकास आघाडीला आणि इंडिया आघाडीला विनंती करतो आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. मला कोणीतरी पत्र पाठवलेलं आहे, चिठी पाठवली की पुतळ्याबाबत काय, त्यांनी माझ्याशी लिंक करून टाकली. पुढली निवडणूक आणखी वेगळी आहे. 2029ला जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये 100 खासदार होणार आहे. समजून घ्या, 100 खासदार होणार आहेत आणि एका खासदारामध्ये 6 आमदार होणार आहेत. म्हणजे 600 आमदार महाराष्ट्रात होणार आहे. आणि सगळ्यात जास्त MMR क्षेत्रामध्ये, म्हणजे आमच्या मुंबई आणि MMR क्षेत्र म्हणजे सिडको आणि आमचे कोकणातले ठाणा, रायगड आणि पालघर या क्षेत्रामध्ये 28 आमदार आहेत. तिथे जवळजवळ 100 आमदार होणार आहेत. आपली ताकद आहे ना, तुमच्याकडे पण आपली ताकद होणार आहे ना. पुढलं राजकारण आणखी वेगळं आहे. आज आपण कमी सीट मागतो, पुढल्या वेळेला वेगळं होणार आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो. आणि म्हणून या बाबतीमध्ये एक वेगळं विचार घेऊन आपल्याला आणि जबाबदारीने ही निवडणुका लढवायच्या आहे आणि पुढल्या दूरदृष्टी ठेवून त्या लढवायच्या आहे याचा आपण प्रयत्न करू. मला वाटतं पवार साहेब या वयात सुद्धा आपल्या सगळ्यांच्या पेक्षा जास्त फिरत आहे. आज सुद्धा मी पण फिरतो, पण माझी पण कंबर दुखायला लागली. पण पवार साहेब ताटमानेने बोलतात, ताटमानेने आपलं सगळं हालचाल करतात. एवढंच नाही तर स्पष्टपणे आपली भूमिका आणि जुन्या आठवणी सुद्धा त्या ठिकाणी सांगतात. आज या राज्यामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे सर्वसामान्य जनता आहे, जी लोकशाहीवादी आहे, ज्यांना ही लोकशाही टिकली पाहिजे असं वाटतं, ज्यांना हे संविधान टिकलं पाहिजे असं वाटतं, ती सर्व जनता आपल्या पाठीमागे. आणि म्हणून शिवसेनेवाले बोलले, तुम्ही एकदम आक्रमक बोलता, परवा कोपरीमध्ये बोलले, आम्ही आहे ते स्पष्ट बोलतो, आम्ही आजचा आणि वर्तमान करत नाही. इथला सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा मला जाब विचारू शकतो, पण तो आपल्याला आपले जे नियम आहे, आपला जो साचा आहे, आपले जे विचार आहेत, आपली जी पद्धत आहे, त्या पद्धतीमध्ये बसूनच मांडला गेला पाहिजे. हे आपलं वैशिष्ट्य आहे, ते तोडता कामा नाही मला वाटतं. तुम्हाला पण भूक लागलेली आहे आणि म्हणून मी माझा विचार संपवतो. सर्व सांगोलेकरांना तुम्हाला अभिनंदन करतो. एक चांगला गिराण या ठिकाणी तुम्ही मेळावा घेतला आणि एक वेगळी स्फूर्ती दिली. या मेळाव्याचं वैशिष्ट्य, या मेळाव्याचे विचार जे वक्त्यांनी केले त्यांना ते निश्चितपणे महाराष्ट्रातल्या पुरोगामी आणि शाहू आंबेडकर आणि फुले यांच्या विचाराला प्रेरणादायी ठरेल ही अपेक्षा व्यक्त करून जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.